नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण जवसाच्या वड्या बनवल्यात आणि वड्यांना खूप मस्त सॉफ्ट बनवून तयार होतात. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये या वड्या बनवून तयार होतात. स्त्रियांची केस गळती असेल, गुडघेदुखी असेल, त्यासाठी जवस किती फायदेशीर आहेत ना हे तर तुम्हाला माहीतच आहे. लहान मुलं असू देत, मोठी माणसं असू देत, सगळ्यांसाठी उपयुक्त अशी वडी आहे. रोज एक वडी जरी खाल्ली ना तरीसुद्धा पुरेशी होते. तर नुसतेच जवस खाल्ले जात नाहीत ना, त्यामुळं आपण अशा प्रकारे वड्या बनवल्यात. खूप सोपी रेसिपी आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर वड्या बनवण्यासाठी आपण इथं बघा 1 कप जवस घेतला आहे. कुठल्याही दुकानामध्ये, बाजारातील दुकानामध्ये सहज मिळतो. तर जवस अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आपल्याला. एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये काड्या वगैरे असू शकतात, लहान खडेसुद्धा असू शकतात, त्यामुळे व्यवस्थित निवडून घ्यायचं आणि स्लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. बघा खमंग भाजून घ्यायचे म्हणजे वड्यासुद्धा ना चवीला खूप छान लागतात. जास्त मोठ्या गॅसवरती भाजू नका, मीडियम टू स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायच्या. जवस भाजून झाल्यानंतर आपल्या इथं शेंगदाणे भाजून घ्यायचेत. बघा फक्त अर्धा कप शेंगदाणे घेतलेत, ते भाजून घ्यायचेत आपल्याला. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघा शेंगदाणे छान असे भाजत आलेत आपले. फुटले पाहिजेत बघा शेंगदाणे अशा प्रकारे मस्त खमंगच भाजून घ्यायचे आणि जवस शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. आता त्याच कढईमध्ये इथं मी अर्धा कप तूप टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ भाजून घ्यायचे आपल्याला. 1 कप गव्हाच्या पिठासाठी ना अर्धा कप तूप पुरेसं होतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. अगदी स्लो गॅसवरतीच भाजायचं आहे, जास्त मोठा गॅस अजिबात करू नका, पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही. तर इथं बघू शकता तुम्ही पीठ मस्त असं भाजत आले बघा एक 4 ते 5 मिनिटानंतर. आता इथं बघू शकता तुम्ही अगदी पेढ्यासारखं आपलं पीठ भाजून झाले, खमंग असं भाजून झाले. आता हे सुद्धा ना आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ना त्याच्यातील जमेल तेवढे साल काढून टाकायचे बघा. आता जवस शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेत, याला आता आपण मिक्सरवरती वाटून घेऊया. थोडंसं मोठंच वाटायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदम बारीकसुद्धा करू शकता. इथं आपण थोडंसंच वाटून घेतलं आहे, जास्त बारीक पण नको आणि जास्त मोठं पण नको. तर इथं बघा शेंगदाणेसुद्धा छान असे आपण बारीक करून घेतलेत, पण ते सुद्धा एकदम बारीक केले नाहीत आपण. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच ना आपण जे पीठ भाजून ठेवलं होतं ना ते सुद्धा आता थंड झाले पूर्णपणे.
तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथं मी 1 कप गूळ घेतला आहे. याच्यामध्ये ना मीडियम प्रमाणामध्ये वड्या छान अशा गोड होतात. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही थोडासा पाव कप आणखी गूळ वाढवू शकता. 1 कप गुळामध्ये ना इथं पाऊण कप पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला छान अशी उकळी आणू द्यायची आहे. उकळी आल्यानंतर पूर्णपणे गूळ विरघळल्यानंतर 2 ते 3 मिनटं छान पाक शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा चिकटसर झाला की आपल्याला बस होतो. तर इथं उकळीसुद्धा आले बघा, 2 ते 3 मिनटं पाकसुद्धा आपण शिजवून घेतला. आता ज्याच्यामध्ये आपण वड्या थापून घेणार आहोत ना त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रणसुद्धा बघा पूर्ण थंड झाले. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ छान असं गाठी मोडत मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघा आपला पाकसुद्धा असा मस्त असा बनवून तयार झालाय. उकळल्यानंतर फक्त 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात शिजवू नका, नाहीतर मग वड्या जास्त कडक होतात. आता हे जे सगळं मिश्रण आहे ना आपलं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथून पुढची प्रोसेस मात्र ना अगदी पटपट पटपट करायची आपल्याला. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला ना फक्त ते 2 ते 3 मिनटं गोळा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, अगदी स्लो गॅसवरती. पटकन बनवून तयार होतो गोळासुद्धा, बघू शकता तुम्ही. असा एकत्र गोळा व्हायला लागला की समजायचं आपलं मिश्रण छान असं शिजवून तयार झाले. याचा रंग बघू शकता तुम्ही, अगदी चॉकलेट बर्फी असल्यासारखा दिसतो. आता हे मिश्रण आपलं बनवून झाले बघा पूर्णपणे. आता हे लगेचच आपल्याला तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये टाकून घ्यायचे. लगेचच पटकन आता हे आपल्याला थापून घ्यायचे. तुम्ही एखाद्या वाटीने किंवा पेल्याने सुद्धा अशा प्रकारे मिश्रण थापून घेऊ शकता, एकसारखं करून घेऊ शकता. तुमच्याकडं केक टीन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा या वड्या बनवून घेऊ शकता. अशा प्रकारचा स्पॅच्युला असेल ना तर अजिबात चिकटत नाही. व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं वड्या चांगल्या थंड करून घ्यायच्या आणि नंतरच बघा कट करून घ्यायच्यात आपल्याला. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करू शकता. तर इथं आपण चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतल्यात.
इथं बघा मस्त क्लीन वडी निघते आपली. अगदी परफेक्ट रेसिपी आहे बघा, अगदी प्रमाणबद्ध आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुमच्यासुद्धा ना वड्या या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवले ना तर अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. वडी बघू शकता तुम्ही, खूप मस्त झाले सगळ्या बाजूनी. या वड्या तुम्ही 15 दिवस अशाच टिकवून खाऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.